OYO म्हणजे तरुणांमध्ये कायम चर्चेचा हॉट टॉपिक असतो. तासांवर रूम भाड्याने देणारी ओयोची चेन मधल्या काळात खूप गाजली होती. यावरनं बरेच वादविवादही झाले होते. आणि आता माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा उचलून धरलाय. ते म्हणाले, एकीकडे महाराष्ट्रात अनेक गोष्टी घडत असताना ओयो नावाची एक हॉटेल साखळी तयार झाली. ही अतिशय गंभीर बाब असून सरकारने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायतीची, नगरपरिषदेची किंवा महापालिकेची परवानगी घेतली जात नाही. या हॉटेलमध्ये एक तासासाठी खोली भाड्याने दिली जाते. ती कशासाठी दिली जाते हा पोलीस विभागाच्या अभ्यासाचा विषय. हे हॉटेल शहरापासून वीस वीस किलोमीटर दूरही असतात. यामुळे जाऊन कोणी तिथे प्रवासी राहत नाही. कारण हा प्रवासी जर तिथपर्यंत जात असेल तर त्याचं अर्थशास्त्र कच्चं आहे. खरं तर महाराष्ट्रात संस्कृती रक्षकांचं सरकार आहे. इथे जर संस्कृतीचा ऱ्हास होत असेल तर गृहराज्यमंत्र्यांनी ओयोचा अभ्यास करण्याची गरज आहे. महाराष्ट्रात किती ओयो हॉटेल्स आहे याची माहिती त्यांना देण्याची गरज आहे, असंही मुनगंटीवार म्हणाले. यामुळे आता जर राज्य सरकारने यावर काही कडक पावले उचललीच तर कपल्सच्या प्रायव्हसीला आडकाठी लागणार हे नक्की.